कधीकधी आपण खूप काही सहन करत असतो, फक्त एकाच कारणासाठी, समोरची व्यक्ती आपल्या आयुष्यातून जाऊ नये म्हणून. आपण स्वतःला समजावतो, तो ती बदलून जाईल, आज नाही पण उद्या नक्की समजेल. पण खरं सांगू का, जेव्हा प्रेम असतं ना, ते समजून घ्यायला वेळ लागत नाही. आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे नात्यात असूनही स्वतःला एकटं वाटतं. जो माणूस तुमच्यावर खरंच प्रेम करत नाही, तो तुमचं दुखणं कधीच लक्षात घेत नाही. तुम्ही शांत झालात तरी तो विचारत नाही. तुम्ही रडलात तरी त्याला फरक पडत नाही. तुमचं मन बदलतंय हे फक्त तुम्हालाच जाणवतं. कारण ज्याला प्रेम नसतं ना, त्याला तुमची कमतरता कधीच जाणवत नाही. नातं वाचवण्यासाठी तुम्हीच नेहमी ॲडजस्ट करता, तुमचं इगो बाजूला ठेवता, तुमच्या अपेक्षा कमी करता, तुमचं दुःख गिळता. आणि समोरचा तो मात्र बदलतच नाही, कारण त्याला माहीत असतं तुम्ही कुठेही जाणार नाही. आणि जिथे खात्री असते ना, तिथे प्रयत्न संपतात. खूप लोक प्रेमाला सवय समजतात. त्यांना तुमची उपस्थिती हवी असते, पण तुमचं मन नाही. तुमचं बोलणं हवं असतं, पण तुमच्या भावना नको असतात. लक्षात ठेवा, प्रेमात भीती असते, हरवण्याची भीती, आणि सवयीमध्ये फक्त सोयीची गरज असते. हळूहळू तुम्ही स्वतःला बदलायला लागता. जास्त बोलणं थांबवत जाता, जास्त विचार करणं वाढत जातं. आरशात पाहिल्यावर स्वतःचं हसणं बनावटी वाटतं. आणि एक दिवस तुम्ही स्वतःलाच विचारता, मी खरंच एवढी कमी आहे का की कोणी मला नीट प्रेमच करू शकत नाही? सत्य स्वीकारणं खूप कठीण असतं, कारण सत्य हे तोडतं, पण खोटं फक्त थोडा वेळ सावरतं. जो माणूस तुमच्याशी बोलायला वेळ काढत नाही, तो तुमच्यासाठी आयुष्य कसं काढणार? प्रेम मागावं लागत नाही, ते मिळालं पाहिजे. लक्षात ठेवा, तुम्ही कोणाचं ऑप्शन नाही, तुम्ही प्रायोरिटी आहात. जो माणूस तुम्हाला दररोज गमावतोय, तो एक दिवस खरंच गमावेल आणि तेव्हा कदाचित उशीर झालेला असेल. स्वतःवर प्रेम करा, कारण तुम्ही त्यासाठी योग्य आहात. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल तर कमेंटमध्ये एक हार्ट इमोजी टाका आणि Heart Talk Marathi ला सबस्क्राईब करा, कारण इथे मनापासून बोललं जातं.